नमस्कार, मायलेकी मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत मैद्याची कुरकुरीत पुरी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. पण इथे अगदी सोप्या पद्धतीने बनवले आहे मैद्याच्या कुरकुरीत पुऱ्या. ताटामध्ये मैदा चाळून घ्यायचा. आपण इथे दोन कप मैदा घेतला आहे, तो स्वच्छ चाळून घ्यायचा. अर्धा कप बारीक रवा घेतला, मैद्यामध्ये टाकून घ्यायचा. काळे मिऱ्याची पावडर अर्धा चमचा टाकायची, जिरे पावडर एक चमचा टाकायची, ओवा एक चमचा हातावर चोळून टाकायचा. चवीनुसार मीठ टाकायचे. थोडेसे पीठ बाजूला करून दोन चमचे तेल टाकायचे. सर्व मिक्स करून घ्यायचं. सर्व पीठ मस्त मिक्स झाले. त्यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून पीठ भिजवून घ्यायचं. पीठ आपल्याला घट्ट भिजवायचं. पीठ आपले छान भिजून झाले. पीठ दहा मिनिटांसाठी भिजू द्यायचं. दहा मिनिटांनंतर पीठ छान भिजले. पिठाचा एक गोळा घ्यायचा, लाटून घ्यायची. या पुऱ्या अगदी महिनाभर सहज टिकतात.
चपाती छान बारीक लाटल्या गेली. ग्लासने छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या. या पुऱ्या चहासोबत खूप छान लागतात. व पुऱ्या ताटामध्ये काढून घ्यायच्या. सर्व पुऱ्या अशा पद्धतीने तयार करून घेऊ. सर्व पुऱ्या छान लाटून झाल्या. कढईमध्ये तेल गरम झाले. तेलामध्ये पुऱ्या सोडून घेऊ. गॅस मध्यम ठेवायचा. पुऱ्या छान तळून झाल्या. ताटामध्ये काढून घ्यायच्या. बघू शकता किती छान कलर आलाय पुऱ्यांना. अवश्य तयार करा मैद्याच्या पुऱ्या. तुम्हाला एक पुरी तोडून दाखवते. बघू शकता किती कुरकुरीत तयार झाली. तुम्हाला रेसिपी आवडत असेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.
तर अशा प्रकारे आपण आज बघितली आहे मैदा पुरी. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.